भाऊ, खूप वेळ आता तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही हाच आमचा पक्ष, पहिल्यापासून आम्ही तुम्ही हायतच पक्ष. मागच्या वेळेस बी भाऊ तुम्ही आम्हाला भाजपला मतदान करायला लावलं. खरे भाऊ, भाजपचं बटन दाबताना आमचं सुद्धा हात थरथर थरथर कापत होता. पण भाऊ, तुम्ही हाच पक्ष, तुम्ही सांगेल तो निर्णय आम्ही मान्य केला आणि आम्ही भाजपला मतदान केलं. तसं ह्या वेळेस बी तुम्ही निर्णय घ्या भाऊ. 100% म्हणजे 100% ह्या वेळेस गुलाल आपलाच आहे आणि आम्ही त्या गुलालाची वाट बघत आहे भाऊ. तुम्ही मागच्या वेळेस काय झालं, आपला निर्णय घ्यायला थोडं लेट झाल्यामुळं आम्हाला प्रचाराला थोडा वेळ कमी मिळाला. त्यामुळे तुम्ही लवकर जर निर्णय घेतला तर आम्हाला प्रचाराला जास्त वेळ मिळेल, आम्हाला बी घर टू घर तालुक्यात फिरायला चान्स मिळेल.
तालुक्यात काय परिस्थिती चालली आहे काय नाही, या गोष्टी काय बोलण्यात काय रस नाही. आपल्याला निवडणूक लढायची आहे हे सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे. मग आता आम्ही पण भाजपचं पदाधिकारी तसं अध्यक्ष बसले. मी आज सगळ्यांना देखता, साहेबांना देखता मी घोषित करतो की मी माझ्या पदाचा सर्वप्रथम आजच्या आजच राजीनामा देत आहे आणि भाजप पक्ष सोडत आहे. दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही निर्णय घेणार आहे त्यात काही दुमत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला भाजप नको, साधा आणि सिंपल गणित. आपल्याला भाजपमधनं लढायचं नाही, कारण की ज्या पक्षाचा एकही कार्यक्रम गेले 5 वर्ष साहेब मी तुमच्या बरोबर मी काम करतोय, तुम्ही भाजप पक्ष कुठलाच असा कार्यक्रम तालुक्यात नाही की तुम्ही मन की बात असू द्या, कुठलेही कार्यक्रम असू द्या, तालुक्यात प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांनी राबवलेले आहेत. त्यामुळं आपल्याला त्या पक्षाकडनं काय अपेक्षा करण्याची काही गरज नाही. आणि बघा, इंदापूर तालुक्यातील जनता ही तुमच्यासाठी खूप काय आहे आणि तालुक्यातील जनतेचा आणि खास करून माझा सुद्धा एक असा सूरज आहे की आपण आता कुठल्याही पक्षाची वाट न बघता हातामध्ये तुतारी घ्यावी आणि 100% आपण विजय होणार आहे. 100.
पाटील साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हर्षवर्धन पाटील साहब, तुम आगे बढ़ो, रामकृष्ण हरी,
हम तुम्हारे साथ.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी.